फटाके अजून राहिलेले आहेत, किती उडणार आहेत?
दिवाळी अजून चालूच झाली नाही.
तो फटाके तुम्ही लावलेत.
फटाके तर अ, दिवाळीचे फटाके अ, वाजवायची वेळ अजून आली नाही. आस्ते आस्ते अ, फटाके वाजतील, आस्ते आस्ते धमाका पण होईल.
भाऊ, शिवाजी सावंतांनी आज माढ्यात प्रेस घेतली की मी अनेक दिवसांपासून तुमच्या आणि मुख्यमंत्र्यांच्या संपर्कात आहे भाजप भाजप प्रवेशासाठी, मात्र आणखी माझा विचार केला जात नाही, माझ्यासाठी पर्याय आणखी कोणी आहेत असं त्यांनी आता विधान केलं.
अ, आदरणीय शिवाजीराव सावंत साहेबांचं सातत्याने माझ्या संपर्कात आहेत. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या सोबत पण त्यांची खूप चर्चा झालेली आहे. आता त्यांची भूमिका काय आहे अ, हे मी आत्ता तुमच्याकडून मला समजलं, परंतु अ, माननीय मुख्यमंत्री महोदयांशी मी चर्चा करेन आणि त्याच्यावर योग्य निर्णय होईल.
अ, भाऊ, तुम्ही भाषणामध्ये म्हणला की दोन हजार एकोणतीसचा आमदार भाजपचा होईल आणि दीपक आबांच्या संपर्क सुरू झाला, म्हणजे काय असं ठरणार आहे का काय?
मला एक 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 तुम्हाला सांगेन की विधानसभेच्या निवडणुकीला अजून खूप वेळ आहे. एकोणतीस अजून अ, चार वर्ष पुढे आहे, तर त्यावरती आज विचार करणं योग्य नाही. आज या ठिकाणी अ, सांगोल्यात एका शाळेच्या कार्यक्रमानिमित्त मी आलो होतो आणि आबांनी मला चहाला निमंत्रण दिलं आणि ते निमंत्रण मी स्वीकारलं आणि या ठिकाणी आले. आबाचे माझे अनेक दिवसापासून मैत्रीचे संबंध आहेत आणि त्या संबंधातून आज इथे येणं झालेलं आहे. त्याचे राजकीय अर्थ अर्थ वेगळा काढण्यामध्ये काही पॉईंट मला वाटत नाही.
काल बीडमध्ये ओबीसी मेळावा.
त्याच दिवशी.